हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. सकाळची वेळ होती आणि सकाळची डब्याची घाई वगैरे सगळी एकत्रच असते. मुलांना शाळेत जाण्याचा डबा बनवा वगैरे सगळं काही. तर इथे मी आदल्या दिवशीच रात्री मार्केटमधनं कैरी घेऊन आलेले होते, कारण की अनन्याची एक ॲक्टिव्हिटी होती. तिला रॉ मँगोचा पल्प सांगितलेला होता शाळेमधनं आणायला आणि काही मसाले सांगितलेले होते. त्यांना कैरीचं पन्हं बनवायचं होतं, तर त्यासाठीच मी ही कैरी इथे उकडत टाकलेली आहे. आणि सोबत डब्यासाठी मी palak rice बनवणार आहे, म्हणून इथे चांगला स्वच्छ पालक असा धुवून घेतला. त्यामध्ये मी थोडंसं आलं आणि थोडंसं लसूण बारीक चिरून यामध्ये टाकला आणि मिक्सरमध्येच याची प्युरी करून घेतली. तर यामध्ये मी एक हिरवी मिरची पण बारीक करून टाकली होती. मग मी जास्त तिखट करणार नव्हते, कारण मुलींना जास्त तिखट आवडत नाही. त्यानंतर इथं कुकरच्या 2-3 शिट्ट्या झाल्या होत्या. कुकर मी साईडला काढून ठेवलं होतं. तर इकडे कढई ठेवली होती. कढईमध्ये थोडंसं कांदा आणि म्हणजे तेल वगैरे टाकलं होतं, कांदा टाकला होता, टोमॅटो टाकलेला आणि हिंग टाकलेला होता. त्यानंतर आपले जे घरगुती मसाले असतात, लाल मिरची पावडर, तिखट, हे सगळं मी यामध्ये टाकून घेतले आणि एका साईडला हे फोडणीला लावून दिलं. हे सगळं काही व्यवस्थित शिजत होतं तोपर्यंत आता कैरी पण इकडे झालेली होती, तिला मी एका छोट्या बाउलमध्ये काढून ठेवलं. इथे माझ्याकडे अख्खी तूर आहे जी मी रात्रीच भिजत टाकलेली होती, तर त्याचीच उसळ बनवायची आहे. मग आता कुकरमध्ये मी ती लावून दिली, ते 3 ते 4 शिट्ट्या त्यामध्ये होण्यासाठी. त्यानंतर पुन्हा ती कढई उतरवून ठेवली. दुसऱ्या कढईमध्ये मी तेल टाकलं, त्यानंतर थोडीशी जिरे मोहरी टाकली आणि थोडासा बारीक चिरलेला कांदा यामध्ये मी टाकला. त्यानंतर हे सगळं काही व्यवस्थित परतल्याच्या नंतर, तर हे सगळं व्यवस्थित परतल्याच्या नंतर यामध्ये जे मिक्सरमध्ये आपण पालक आणि हिरवी मिरची, आलं लसूण हे जे काही मी बारीक करून ठेवलं आहे ते या कढईमध्ये मी टाकणार आहे. तर त्याआधी मी याच्यामध्ये थोडंसं हळद आणि थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर आता याला व्यवस्थित मी मिक्स करते आहे. कांदा व्यवस्थित परततो आहे. त्यानंतर इथे मी थोडीशी कसुरी मेथी पण हातावर चोळून टाकल्यानंतर मी इथे जे पालक ची जी प्युरी केलेली होती ती यामध्ये टाकली. थोडंसं फुल गॅस केला आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. पालकमध्ये जे काही पाणी राहतं ते सगळं काही मला कोरडं करून घ्यायचं आहे. मग नंतर पालक शिजू दिला. त्यानंतर कढई त्या गॅसवर दुसऱ्या शेगडीवरती ठेवली आणि इकडे मी एक भाकर टाकून घेतली आहे. टिफिनमध्ये मी यांना भाकरीच देत असते. तर आणि इकडे जे तूर आहे तिला पण 3-4 शिट्ट्या झाल्याच्यानंतर ती पण व्यवस्थित शिजलेली होती. तर मी ही जी कढई आहे ज्याच्यामध्ये मी आधी फोडणी दिलेली होती तर त्यामध्ये ही टाकून दिलं आहे सगळं काही ती तूर आणि रस्सा भाजीच थोडीशी करणार आहे, कारण भाकरीसोबत रस्सा भाजी छान लागते. त्यामुळे मग इकडे ती तुरीची भाजी होत असताना दुसऱ्या साईडला मी कुकरमध्ये भात लावून दिला, थोडंसं मीठ आणि तूप टाकलं. त्यानंतर तांदूळ धुवून स्वच्छ ते यामध्ये टाकून दिलं. 1-2 शिट्ट्या झाल्याच्यानंतर ते थंड झाल्यावर मला ते पालकचा भात बनवायचा आहे. तर आता ही उसळ पण झाली आहे तुरीची आमटी, तर तिला मी साईडला काढून ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे मी त्याच परातीमध्ये थोडीशी कोथिंबीर, कसुरी मेथी आणि कांदा घेतलेला आहे. तर यामध्येच मी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि रात्रीची जी मिक्स डाळ उरलेली होती ती यामध्ये मी टाकलेली आहे. याचे मला पराठे बनवायचे होते. तर मीठ असतंच, पण मग थोडंसं अजून मला वाटलं कमी पडेल म्हणून मी अजून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. याच मिश्रणामध्ये पनीर पण आपण किसून टाकू शकतो, पण माझ्याकडे संपलेलं होतं त्यामुळे मी टाकलं नाही. त्यानंतर इथे पीठ वगैरे व्यवस्थित पराठ्यांचं मळून झालेलं आहे. तुरीची आमटी ती पण झालेली आहे. आता इथे मी ते पराठे करून घेत आहेत. साधे सिंपलच पराठे केले, जास्त काही त्यामध्ये मसाले मी टाकलेले नाही आहे. कांदा, कोथिंबीर आणि थोडंसं लसणाची पात होती ती चिरून यामध्ये मी घातलेली आहे, जिरे पावडर वगैरे. तर असे साधे सिंपलच पराठे केलेले आहे. तूप लावून त्याला छानपैकी खरपूस गुलाबी रंगावरती भाजून घेतले. हे पराठे खूप छान लागतात खायला आणि त्याच्यासोबत मी खोबरं आणि लसणाची जी चटणी होती ती दिली आहे. दहीसोबत पण हे पराठे खायला छान लागतात. आणि त्यानंतर इथे पालक व्यवस्थित शिजलेली होती. तर आता मी त्या कुकर पण थंड झालेलं होतं, तर यामध्ये मी भात हा टाकून घेते, म्हणजे पालक भात आपला तयार होऊन जाईल. तर याच्यामध्ये पण जास्त काही मसाले टाकले नाही, बेसिकच मसाले टाकलेले आहे आणि थोडासा गरम मसाला मी यामध्ये ॲड केलेला आहे. तर ज्या हिरव्या मिरच्या मी बारीक कापून टाकलेल्या होत्या त्या मी साईडला काढून घेतल्या, कारण मग तो ग्रीन कलर असल्यामुळे मुलींना समजत नाही, उगाच तिखट नको लागायला म्हणून. आता याला मी व्यवस्थित परतून घेत आहे. मीठ मी यामध्ये टाकलेलं नाही, कारण की ऑलरेडी थोडंसं भातात आणि पालकमध्ये पण मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे याला व्यवस्थित परतून घेते. तर मुलींचा टिफिन हा रेडी झालेला आहे आणि त्यांनी तो भरलेला आहे. पालक जो Paratha मी बनवलेला होता त्याचा त्यांनी नाश्ता केला. त्यानंतर तुरीची उसळ आणि भाकरी हे सगळं त्यांनी टिफिनमध्ये भरलेलं होतं. आता इथे कैरी पण व्यवस्थित शिजलेली होती, तर ह्या कैरीचे सालं मी बाजूला करून घेतले आणि त्याचा जो पल्प आहे तो मी एका डब्यामध्ये छोट्याशा काढून तिला देत आहे, कारण तिला ते टिफिनला न्यायचं आहे. हे करत असतानाच गॅलरीतनं कावळ्याचा आवाज आला की तो आल्यानंतर नेहमीच आवाज देत असतो, काव काव करून त्याचं सुरूच असतं. जोपर्यंत त्याला खायला देत नाही तोपर्यंत तो आवाज देतच राहतो. मग त्यालाही फरसाण खायला दिले आणि त्याच्यासोबत आणखी एक कावळा आला. असे दोघंजण मिळून हे खात बसले होते. गॅलरीमध्ये कधी पोपट, कधी चिमण्या, कबुतरं, कावळे हे चालूच असतात. त्यांच्यासाठी पाणीही ठेवलं आहे आणि खायलाही ठेवलं आहे. तर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.